हा पैठणीचा ब्लाऊज आहे. ह्याच्यामध्ये बरेचसे प्रकार येतात, ते मेन व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. हा एक ब्लाऊज ऑलरेडी शिवून झाला आहे. आज नेमकं काय झालं आहे, हा जो पैठणीचा ब्लाऊज आहे ज्यांची ऑर्डर होते त्याचा मी शिवला आहे, हुक लावायला दिले, त्या इस्त्री करून देतात. काय त्यांच्याकडून चूक झाली माहिती नाही. आणि पैठणीच्या ब्लाऊजचा हाताचे तर ते बोलतात प्रेस करताना तो कपडा थोडासा जळाला बॉर्डरला, रिपेरी करू शकतो असं बोलले. बिलकुल वेळ नव्हतं, कारण आज मला कुठल्याही परिस्थितीत सव्वा चारपर्यंत ब्लाऊज रेडी करायचा होता आणि कटिंग केलेला होता दुसरा माझ्याकडे, तो शिवायला घेतला, शिवला, दिला आणि बरोबर टायमामध्ये झाला. असं होतं. ह्याबद्दल बऱ्याच जणांनी चौकशी केलेली आहे, तर ह्याचं मी डिटेल देते. आत्ता जो शिवला आहे त्याचा ब्लाऊजचा इतका मोठा इश्यू होईल असं बिलकुल वाटलं नव्हतं, पण नशीब एक्स्ट्रा माझ्याकडे हा मटेरियल होता आणि तिन्ही ब्लाऊजांची ऑर्डर एकच सरासरी मापं होते, डिझाईन सेम होतं. ले नंतर बघितल्यावर करूया असं कधी कधी होतं आहे. आत्ता हे शिवून झालं आणि पार्सल गेलं, मग मला बरं वाटलं. काहीही होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगू शकते वेळेवरती.